मला.
हा मग कळन.
मग कळन.
असतात का दिवसभर घरी पता आज नाही रानात येऊन दिवा लावला तर लागले बोलायला त्यांना त्यांना.
काढलं का नाही आई कांदा तरी मला असं म्हण.
हा, रोजच असतं का काम?
बघा बघा
रोजच आहे कांद्याचं.
माझं बनेल फाटलं तरी विचार करा, मी काम करू करू बघा ना आता.
कांदा काढून कसे बसलेत.
या आताशी गाड्या दिवा लावायला दोघं बी.
आई का अंग दुखायला लागले कांदा.
हा बघ ना, काम कर करू अंग दुखत आहे. कांद्याचं काय काम सोपं आहे का?
याचा आता आलंच की लगेच अंग दुखायला लागलं.
अण्णा राम राम.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
लय लांब येणं केलं आज.
केलंय ना म्हणलं अण्णा जाऊन यावा, इलेक्शन लागलंय.
इलेक्शन ग्रामपंचायत लागलं का?
हो लागलंय ना.
आता काय ठरलं?
सुरेश भाऊंना म्हणलं आता उभं करायचे आपल्याला.
पण सूरज बोल आमच्या नाही जमायचं, आमच्याकडे पैसे नाही पाणी नाही.
नाही नाही, ते जसं आपण पक्ष खर्च करणार आहे ना,
पक्ष खर्च करतो पण पक्षाच्या पैशाने पुरता लागत नाही ना, पदर बी घालावं लागते.
आम्ही आहे ना, तुम्ही त्याची काळजी करू नका.
नाही नाही अण्णा म्हणतात ना ते बरोबर आहे, आम्हाला नाही उभं करायचं.
हा
नाही नाही, त्याची काळजी करू नका, पैसे पाण्याची आम्ही आहे.
अहो असं नाही जमत, पैसे आपल्या खिशात तिजोरी लागते तेव्हा ते चालतंय गाड.
नाही नाही अण्णा, तुम्ही पैसे अजिबात काळजी करू नका सध्या.
लोक फसवतात, पैसे काय चालत नाही.
अहो पण अण्णा
होय, राहायचं काय रे तुला उभा सुरेश?
आता ते आले तर आई काय करायचं?
अरे येऊन दे बाबा, कुठं बसतो ना उद्योग करून, सोपं नाही ते उभा राहणं बे.
त्यांना खायचंच काम वाटतंय,
हा
आलेत म्हणले आपण कशी पाठवायची परत?
पाया पडायचं आणि पाठवायची, दर्शन घ्यायचं, दांडवाट म्हणलं तरी घ्यायचं, त्यांच्या पायावर माघार लावायची.
नाहीतर काय मोकार उद्योग.
आपल्याला अजिबात नको तसला मोठ्या पाना आणि डोंगात काना. काय गरज जर एवढं माग पळायची, पैसे लागत आहेत, फुकट आहे का त्यांच्या बरोबर नाचायचं? कुणाची बी कामं नसतात आपल्यासारख्याने, अजिबात ती परवडत नाही. मला तर पहिल्यापासून परवडत नाही. मतदान म्हणलं की मध्ये ह्याला त्याला काय द्यावा, सरकारला काय द्यावा, अजिबात नाही. वाटलं तर मत द्यायचं, नाही तर मत सुद्धा द्यायचं नाही.
हो मामी, आम्ही आहेत ना.
जरी असले तरी कडाची पावणारे कडाने पावणार आहे, तर कोण कोणाचं आहे उद्या गाठ काय खायला लावता मोकराम्या लेकरांना.
नाही नाही नाही, आम्ही आहेत, आम्ही खर्च करतो.
आम्ही एवढ्या लांबून आलेलो आहे.
नाही नाही पण
मस्त लांबून आला तुम्ही, खरं झालं.
पक्षाने ठरवलंय.
आम्ही आहे ना त्याला सपोर्ट करायला.
पण माझी इच्छा आहे तुम्हाला जेवण म्हणलं तरी करून लावीन, पण उभा राहायची इच्छा नाही.
नाही नाही, पक्षाने ठरवलंय सुरेश दादाला उभा करायचंय. आता पक्ष
नाही बाय, मोर्चा तुम्ही सांभाळणार का, अख्खं करणार का?
हो, आम्ही
हो,
हो अक्का अक्का.
सांभाळतो
आम्ही आहेत, आम्ही.
ना अपमानाची बाजू केली तर माझी इतकं वाईट नाही.
सपोर्ट करायला आम्ही आहे ना.
नाही
नाही, आम्ही सपोर्ट
नाही नाही पण
नाही नाही नाही
करायला आहे.
हा नाही तर माझी इच्छाच नाही उभा करायची अजिबात.
आपल्याला नाहीच उभं करायचं, हे पुढची गोष्ट
हा
नाही नाही
नकोच.
काय खरं नाही, बारवासा नाही, पळ पळ पळायला लावत्या ना डोंगाड आपटी त्या गरीबाला.
नाही नाही, सपोर्ट करतो आम्ही, काय काळजी करू नका तुम्ही.
नाही नाही, तसं नाही, सुरेश दादाच्या पाठीमागे आहेत आम्ही सगळे.
उगाच गरीबाला पुढं करायचं आणि काय.
हे म्हातारे तू थांब, राम त्याच म्हण आहे उभा.
हा
माझं बनेल फाटलं नाही कपड्यापुरतं तर पैसे तर सरपंच झाले.
काय खरंय लोकांचं, अजिबात नसतं.
अहो होई ना तसं, त्याच्यात इन्कम असल्याशिवाय राहतो का उभा?
अहो अण्णा काय आहे तुम्हाला माहितीये?
अहो असू दे ना, ज्याला आहे त्याला कुठे काढू नाही तर लाखावा काढू, आपल्याला त्याची इच्छा नाही अजिबात नाही.
अण्णा, आपण काही एक रुपया तुमचा खर्च करून देणार नाही, अख्खा पक्ष खर्च करतोय.
नाही नाही राजकारणातलं काय माहिती आहे अण्णा आपल्याला, नको.
जरी पक्षाने खर्च केला ना अजिबात नाही बाबा, ते गरीबाच्या बसत्यान मुंडक्याव बोले बोले गेले वातन जिंजुरटा, तुझी काय वाट?
नाही
अरे मोठे लोक तेवढे फक्त हात धुवून घेत्यात, गरीबाला कोण पुसत?
मग बरोबर आहे. काय नाही आपल्याला नाही उभं करायचं ह्यांना, उगाच विषय वाढवू नका.
होय, तुझी आहे का इच्छा उभा राहायची?
अगं तुझं सारखंच ऐकतोय आई.
अरे नको बाबा,
माझं कधी तरी ऐक की तू.
काय ऐकायचंय?
कशाला बाबा, आपलं गरीबवानी राहायचं.
लय लांबून आलेत का हो दे की.
अरे किती का लांबून माणसं यायना.
अगं सरपंच झाल्या तुला साली घेतो अण्णाला काय नाही ते.
अरे बाबा सारी दुनिया होईन पण कशाला मोठ्यापणा.
नाही म्हातारे जाऊन द्या, हाय म्हणलं तर राहून देऊ बा
मग काय
अहो अण्णा
पण
एवढं बार.
मी काय म्हणते,
खर्च करताना का आधी त्यांना बांधून घे.
काल तेच म्हणलेत ना आता, मग तशी पाठवायची ना.
हा त्यांना बांधून घ्यायचं, रुपया माझ्याच्याने भेटणार नाही म्हणायचं, माझं काय नाही.
हा म्हणलंय की त्यांना अखेरला हाय का नाही?
हा हा तुम्ही सगळा खर्च करीत असलं तर न्या, नाही तर अजिबात नाही जमायचं बाया.
सगळा खर्च आम्ही करतो, सगळा खर्च आम्ही करतो.
हा
अण्णा विचार करा चांगला, तुम्ही एक सांगा
तुम्ही सांगत
हा हा
आम्हाला.
आम्ही विचार करून तुम्हाला सांगतो.
विचार
हो नक्की नक्की.
हा नक्की सांगतो.
करूनच सांगतो, पण तुम्ही परत घसरली नाही पाहिजे गाडी.
मग
नाही नाही नाही, अजिबात नाही.
हा नाही तर डोंगरावून येईन खाली घसरून द्या वरंगाळून.
नाही तसं काय होणार नाहीये, अजिबातच काय होणार नाहीये.
तसं काय गरीबात करू नका अजिबात, नाही तर नादवायचं लेकरांना आणि जायचं घेऊन.
नाही नाही होणार एकदम. आता तुम्ही हे करा, शब्द द्या फक्त आम्हाला.
बरं हाय बाबा तुझी इच्छा तर कर तुझ्या मनाने.
चालतंय आई, उभं राहिल्या आपण चालतंय.
बर
काय घरचा कारभार सांभाळता येईना, निघाले गावचा कारभार सांभाळायला.
अग लावते ना आता, आई म्हणली ना.
काय राहू दे ना आता, मधी बंदी नाही बोलत, चांगलं ते सांगते.
तुझं काय मध्ये मध्ये बोलतेस?
काय नाही, लोक नुसते फितवून द्यायला असतात.
आता त्यांना सांगून अगं मस्त असतात सांगितलंय, पण आता ऐकणार म्हणले हाय त्यांची इच्छा तर जरी होऊन द्या काय आता तसं
बरं जाऊन द्या, हाय त्याचं म्हणतं राहून द्या, बघू.
येऊ का?
असेल तसं.
हा
हा
कुणाचं कोण नसतंय उद्या.
धन्यवाद. येतो.
धन्यवाद.
हा केलं मनाजोगं तर बरं झालं, नाही तर नाही डोंगाडा आता बरं.
ए लागा आपलं कामाला लागा आता,
मग काय
लागत
आपलं कामाला लागा
काय नाही अण्णा
आता. आपलं कांद्याचे पैसे नाही दिसेना जावं सगळं.
नाही अजिबात नाही, त्यांना बोली केलेली.
रुपया नाही द्यायचा ह्यांना.
काय बाबा आता अवघड खेळ आहे.
हा नाही नाही त्यांना बोली केलेली.
आणि मी तर म्हणते उभाच नव्हतं करायचं.
आणि तो दरबारीन गेलं तर त्यांना सांगायचं मला घरी पैसा बी नाही, घरच्यांचा नाही, मला बी नाही भेटणार नाही, तुम्ही सगळा खर्च भरायचा म्हणाय त्यांना सांगायचं.
हा
पण आता ते एवढा हे का तो गाड्या उचल आणि
सांगितलंय की त्यांना आता
हा हा ती
तिकून एजंट कुण.
सांगितलंय.
मोठे मोठे लोक काय घेतात उचलन तपली तिकडे खिस भरीत येतात, मधली माणसं माग पळायला.
काय माणसाची अक्कल कुठे गेली काय माहिती, राजकारणात घुसायला लागलेत.
आता जाऊन दे ना आई, त्याचा नाद इच्छा तर काय करावा.
अहो नाद कसा मग परत नादच होईन घराचा.
आता त्याला म्हणलं नको तर तो म्हणतो आई केवढी बार ऐकून दे बाय, होऊन दे त्याच्या मनाने.
बरं राहिला उभा तर राहून दे आता, काय आहे?
हा
बघू एवढं बार नाही तर त्यांनी गुलाल टाकला की सारच बंडरायचं आमचं.
काय त्यांच्या मनातच.
नाही नाही
झाला सरपंच की झाला गावाचा राजा, देता सोडून मधीच
हा तसं नको करू आहो.
नाही आई,
आपल्याला.
मग जा बाबा तुझं उरक उरकायचं जायचं.
जाऊ का मग मी?
हा जायचं झालं
जाय.
घाल कपडे बिपडे जरा नीट घाल,
पण हा गावात
हं
राजकारणात शिरला जरा पुढे टाईप राहा, पंजाबी फिंजाबी ड्रेस घाल, डोक्याला पटका घाल
जायची तर निदान देवाधर्माच्या पाया पडून जा त्यांच्या बी पाया पड, नाही तर लोकांचा हसू नको
चालतंय.
कडक मध्ये जरा.
करू.
हो
हा जगा लोकांचा हसू
अण्णा पंजाबी ड्रेस असतोय होय त्यांना.
जाऊ का अण्णा?
करशील जरा. हा नीट नीट उरकून जा.
हा उरक उरक
आई चल.
हा पाया पड देवाधर्माच्या.
नाही तुझ्या पळतो
नको नको बाबा, कल्याण होऊन दे रे मार्ग
आधी पंचाच्या पड पाय पंचाच्या. तुला
अण्णा. अण्णा
जरा.
रामकृष्ण हरी विठ्ठलाची सत्ता होऊन द्या आमचा सरपंच आता.
जाऊ का अण्णा?
येडी झाली का काय लेकराला का ग बाकी ती तीन बाऱ्या
गेले झाले सरपंच आता काय.
होऊन दे बाया, असली त्याची इच्छा तर होऊन दे, बरं का वाईट चांगले.